एक म्हणजे आपल्यालाही जाणवत असेल, विधानसभेच्या आवारात पाच ते सात हजार लोक एकावेळी दिवसभरात असतात. आपणही खालून वर इथे येतात तर तिथं वाट काढत यावं लागतं. अनेक वेळा यापूर्वी सभागृहात मी ऑफिशियली विधानसभेत आत मांडलेलं आहे, विधानसभेत आत मांडलेलं आहे की पास देण्यावर निर्बंध लावा, इथं चालायला जागा मिळत नाही. आणि त्यामुळं आम्ही वारंवार सांगून देखील पास देण्याची व्यवस्था इथं या विधानसभेत गेल्या याच्यात दिसते. आम्ही हे सतत सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं विधानसभेतले जे सुरक्षा गार्ड्स आहेत त्यांनाही कळत नाही की कोण अधिकृत आहे, कोण अनधिकृत आहे, कोणाला ढकला म्हणायचं, कारण कोणाला ढकला म्हटलं तर ते तो त्यांच्या मागे लागून त्याला बदली करेल, काढेल, अशी भीती सगळ्यांना असते. आता दुर्दैवाने आमदारांचा सहभा आमदारांचा सहवास गुन्हेगारांच्यावर जास्त वाढलेला आहे. बाहेर त्यांचे समर्थक हे गुन्हेगार व्हायला लागलेले आहेत आणि ज्या आमदारांचे समर्थक गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार मग एवढे हे होतात, शिरजोर होतात की ते आमदाराच्या पुढं आधी आत येतात, आमदाराबरोबर आत येतात. अनेक फोटो आपण बघतो. आणि त्यामुळं ही माणसं आत येण्याची व्यवस्था बंद झाली पाहिजे आणि ज्यांना खरंच काम आहे, जेन्युअन आहेत त्यांनाच दिलं पाहिजे. आता अध्यक्षांनी सांगितलं की काय असेल ते मंत्र्यांनी तिकडे जाऊन मिटिंग घ्याव्यात, ही चांगली गोष्ट आहे. आता आम्हाला बघायचं अध्यक्ष त्याला किती कितपत स्टिकअप राहतात, त्यामुळं गर्दी कमी होईल. आज श्वास घ्यायला किती जागा मिळते, म्हणजे ऑक्सिजनचाच जास्त आहे तिथं आता, त्यामुळं गुन्हेगार आत यायला लागले हे दुर्दैव आहे. आता माझं छत्तीसावं वर्ष आहे, या छत्तीस सदतीस वर्षामध्ये मी कधीही असे अपप्रवृत्ती या दालनात, या सभागृहात आलेले किंवा आवारात आलेले बघितले नाही. गुन्हेगार सभागृहात येऊ शकतात, विधानसभेत येतात, लॉबीत येऊ शकतात, इथं धमक्या देऊ शकतात, आमदारांच्याकडे तिरक्या नजरेनं बघू शकतात, आमदारांना दम देऊ शकतात आणि मग आमदारांच्या बरोबर कोणी आहे असं वाटलं तर आमदार सापडले नाहीत म्हणून मग त्यांच्या समर्थकाला मारण्याचा उद्योग होतो. काल जितेंद्र आव्हाडांच्यावरच हल्ला करायचा होता त्यांना, जितेंद्र आव्हाड सापडले नाहीत म्हणून त्यांच्या बरोबरच्या माणसाला शेवटी आणलेले आहेत मारेकरी, तर मग बरोबरच्या माणसावर तरी घाला, त्यांची वारी फुकट जाऊ नये असा जर उद्देश असेल तर माहीत नाही. त्यामुळे जितेंद्र आव्हाड हे त्यांचं टार्गेट होते का, तर जितेंद्र आव्हाड वेगळ्या गोष्टी मांडतायत, कुणी जमीन लाटली तर त्याचा त्यांनी मुद्दे मांडले, ते जिवारी लागले आणि म्हणून हा हल्ला झालाय असं मला वाटतं.
आज सकाळी लक्षवेधी होती.
काल एक मिनिट,
ज्या पाच जणांनी मारहाण केली त्यांची नावं गणेश विठ्ठल भुते, ऋषिकेश टकले, महादेव पाटील, कृष्णा रासकर आणि लक्ष्मण जगगौंड हे पाच जण मारायला.
सभागृहात तर सर्जेराव टकले असं नाव.
काय नाही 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 ऋषिकेश सर्जेराव टकले, ऋषिकेश सर्जेराव टकले.
शेवटचा शेवटचा आवड शेवटचा कोण आहे?
हा नाही, जे काय असेल ते.
बबन टकले असं.
शेवटचा कोण आहे?
लक्ष्मण जखगौंड, जखगौंड.
जखलगाव.
जर मारताना पाच जण दिसतायत तर पोलीस काय आंधळे झालेत का? इतकं विधान विधिमंडळाच्या विधिमंडळाच्या का ह्याच्यात पण आपण एवढं खोटं करणार असाल तर धन्य आहे. आम्हाला हे महाराष्ट्राच्या निदर्शनास आणायचं आहे फक्त की
आम्ही आम्ही सीसीटीव्ही फुटेजची मागणी करतोय आता.
मागितलंय आम्ही सिद्धू.
नाही, असंही बोललं जात आहे की एक मिनिट, असंही बोललं जात आहे की हनी ट्रॅपच्या वरून लक्ष दुसरीकडे हटवण्यासाठी हा मुद्दाम प्लॅन केलेला.
मी तुमचे किती आभार मानू सगळ्यांचे, मला काय कळत नाही.
म्हणजे आमच्यापेक्षा जास्त तुम्ही महाराष्ट्राला माहिती देता.
नाही नाही चांगले हे असा हा हा वेगळा अँगल आहे याच्यात. हे
हा अँगल
अशी चर्चा होऊ नये म्हणून
हा बरोबर असं
हे असणं अशाची दाट शक्यता आहे.
म्हणून त्याच्यापासून विचलित करण्यासाठी हनी ट्रॅपवर कोण बोलले,
तर जितेंद्र आव्हाड बोलले.
ह्यांच्यावर राग,
म्हणून तो ट्रॅप केला.
चौकशी व्हावी की त्याचं आणि ह्याचं काही कनेक्शन आहे का, आणि हल्लेखोर जे होते ते त्याच्यात अडकलेले आहेत का?
आहे का कनेक्शन आहे का असं त्यांना वाटतंय?
नाही माहितीच आहे.
नाही तोत्रेकर, तुम्ही ऐकलं नाही. त्यांचं म्हणणं आहे की हे घडलंच फक्त याच्यासाठी आहे की त्यांना त्या हनी ट्रॅपची चर्चाच करू द्यायची नव्हती आतमध्ये.
तुम्हाला वाटतं असं उत्तर दिलं असतं हनी ट्रॅपवर त्यांनी, हा प्रकार झाला नसता तर?
हा
सरकारने उत्तर दिलं असतं हनी ट्रॅपवर?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, तिथल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी नाशिक शहरातल्या सगळ्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन, हार्ड डिस्क ताब्यात घेऊन डिस्ट्रॉय केलेले. फॉर your kind इन्फॉर्मेशन.
म्हणजे आताचे केलेलं आहे, पाच वर्षांपूर्वी, सहा वर्षांपूर्वीचं प्रकरण आहे.
नाही नाही अलीकडचं लेटेस्ट आहे कार्यक्रम.
नाही नाही काय
पण काय चहा वगैरे दिला तर,
अधिक गप्पा होऊ शकतील.
चहा दिला का? येऊन गेले?
पत्रकार परिषद का घेता? महाविकास आघाडी
नाही नाही काय झालं, नाही नाही आम्हाला निमंत्रण होतं, त्यांनी कळवलेलं होतं. अं, मला दानवे, अंबादास दानवेंचं हे होता. मग आमच्या दोघांचा समज झाला की वरचा हाऊस संपल्यावर अं, हे आहे.
काँग्रेस पण नाहीये सोबत.
हा?
काँग्रेस सुद्धा सोबत नाही.
नाही नाही ऐका ना, ऐका, नाही नाही ऐक, आपल्या बरोबरच आहे काँग्रेस, आमच्या रक्तातच आहे, असं काय करताय? त्यामुळे काँग्रेस ही अं, हे आहे, अं, वडेट्टीवारांना विमान होतं, नाना पटोलेंना विमान होतं, दोघंही तिकडे नागपूरला गेले.
नानाला पण विमान
ते म्हटले की आमच्या वतीनं तुम्ही बोला, म्हणून आम्ही काँग्रेस कंबाईन आहे.
सर, जन सर जनसुरक्षा विधेयकाबाबत जनसुरक्षा विधेयकाबाबत काँग्रेसनी
नाही नाही आधी हनी ट्रॅपचा विषय महत्वाचा आहे.
नाही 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 honey trap, honey trap, trap trap that trap is important. बोला.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असं काही पुरावे नाहीये, पण त्याचा या हनीचा एफ I R माझ्याकडे आहे, यादी आहे.
मी आपल्याला माहिती सांगतो. हा हनीचा एफ आय आर आहे, यादी आहे, नाशिकला एफ आय आर आहे, ठाण्याला आहे आणि अ, स्वतः राज्याचे राज्याचे राज्य गृहमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की मॅटर सेटल झालेलं आहे.
ते म्हणतात ते म्हणतात हनी ट्रॅपशी त्या विषयाचा संबंध नाही.
म्हणजे मॅटर होतं. हा? नाही नाही मॅट हनी ट्रॅपचा विषय निघाल्यावर त्यांनी सांगितलं की मॅटर सेटल झालेलं आहे.
आम्हाला काय आहे?
काल या हनीने येऊन काही पत्रकारांना बाईट दिले एका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रेस रूम मध्ये. त्याची काही माहिती आहे का आपल्याकडे आव्हाड साहेब? तुमच्या तुमच्या मत
अरे मला कसं काय काय मला काय मला का बदनाम करतोय?
आव्हाडांना काय माहिती असेल हनी?
आव्हाड साहेबांना जास्त माहिती आहे का?
उद्धव जी अभी अभी आके चले गए, हाँ, उसके बाद आप आए हैं. अभी एक नया सवाल आया है, सूत्रों से ऐसी जानकारी मिली है कि जो हनी ट्रैप है उसमें राष्ट्रवादी के नेता हैं. मेरा कहना है आने वाले समय में महिलाओं को
आपको कोई ऐसी जानकारी होती तो हमको दे दीजिए.
मैं सूत्रों का नाम नहीं बताऊंगा. मेरा ये कहना है, मुख्य उद्देश्य मेरा कहना ये है कि आने वाले समय में महिलाओं को बड़े पैमाने पे विधानसभा में, लोकसभा में रिजर्वेशन दिया जा रहा है और ऐसे जिनका चरित्र संदिग्ध है या जो ऐसे लोग हैं, क्या आप लोग का दायित्व बनेगा नहीं बनेगा इस मामले में कि आप लोग भी सफाई करने के लिए मदद करें? ऐसे लोग अगर आपकी पार्टी के हैं तो क्या उनके खिलाफ कार्रवाई करेंगे, उनको निष्कासित करेंगे?
अरे आ-
इसीलिए हम बार बार पूछ रहे हैं कि उनके नाम हमको पता पड़े तो हम कुछ कर पाएंगे. ये तो नाम ही नहीं आ रहे.
देखो, जैसे पडलकर के बारे में आपने बहुत अच्छी जानकारी दी, वैसी ही जानकारी अगर आप दे पाओ तो हमारे लिए बहुत अच्छा हो.
लेकिन दो दो चीज है, देखो, कोई कुछ करता है उसका वो व्यक्तिगत मामला है, लेकिन सरकारी कागज पत्रों के लिए, सरकार में काम करने के लिए ऐसा हनी ट्रैप लगाना और कोई अधिकारी या मंत्री उसमें शामिल होना, इसको ऑब्जेक्शन है. वो अंदर होटल में कहा जाए उसको उसकी प्राइवेट लाइफ है.
त्यावरती असं ठोसपणे विरोध दिसला नाही. मग हे नेमकं काय आहे? तुम्ही म्हणजे एकीकडे राज्यपालांना भेटता आणि सभागृहामध्ये
सर, त्या
मी मी बोलतो.
सर त्यालाच जोडून काँग्रेसनी खुलासा मागितलाय गटनेत्यांकडून की तुम्ही सभागृहामध्ये विरोध का नाही केला? अशा प्रकारचा खुलासा तुमच्याकडून कुठल्या नेत्यांनी काही मागितलाय का जनसुरक्षा विधेयकाबाबत?
एक म्हणजे एक म्हणजे काँग्रेस काँग्रेसकडून काँग्रेसचे गटनेते वडेट्टीवार आहेत, त्यांच्याशी मी बोललो तर ते म्हटले असा काही खुलासा वगैरे आम्हाला मागवण्यात आलेला नाही. म्हणजे मागवला असला तरी त्यांच्यापर्यंत अजून पोहोचलेला नाही असा मी अर्थ काढतो. तुम्ही बातमी देता म्हणजे तुमची कदाचित खरी असेल, पण ते म्हटले आम्हाला काही मागितलं नाही. नाना पटोले म्हटले आम्हाला काही तसं मागण्यात मागण्यात आलेलं नाही. दुसरा मुद्दा असा आहे की हे विधेयक ज्यावेळी आलं त्यावेळी जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पाठवा म्हणून आम्हीच आग्रह केला. मग ते जॉईंट सिलेक्ट कमिटीत गेल्यावर मी, जितेंद्र आव्हाड साहेब, आमचे शशिकांत शिंदे साहेब, आम्ही तिघं, बंटी पाटील काँग्रेसकडून काही, असे सगळे आम्ही होतो. त्यामध्ये आम्ही चर्चा करताना प्रिअँबलला पै आम्ही आधी विधेयकालाच विरोध केला मीटिंगमध्ये. मीटिंगमध्ये विधेयकाला विरोध केल्यावर ते म्हटले की आम्ही हे आणणारच आहे, पण आई मुद्देवाईज आपण चर्चा केली तर बरं होईल. मुद्देवाईज चर्चा करताना आम्ही प्रिअँबल जे आहे त्यालाच ऑब्जेक्शन घेतलं. त्यामध्ये लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट हा शब्द नव्हता, बरोबर आहे ना? तो शब्द आम्ही घालायला लावत त्यांना. मी एक्स लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट आम्ही त्यांना त्याची डेफिनेशन करायला सांगितली, त्यांनाच ते लागू होईल याची काळजी घ्या म्हणून सांगितलं. आणि आम्ही आमच्याकडे रेकॉर्ड आहे आणि तुम्ही मिनिट्स वाचा त्या मिटिंगचे. त्या सगळ्या सहा मिटिंगमध्ये मिनिट्स आहेत. पाच मिटिंगमध्ये तर आम्ही हजर होतो, पाच मिटिंगमधले मिनिट्स कळतील. आम्हाला जे कबूल केलं त्यांनी हो म्हटले, हा हे करून टाकू, हा हे करून टाका, हे चालेल का संदीप पाटील? ते Sandeep Patil was an officer, तर ते म्हटले ठीक आहे हे दुरुस्त करू. असं करत करत मिटिंग झाली, मग हसत खेळत झाली. आमचे बहुतेक सगळे मुद्दे त्यांनी मान्य केले होते. त्यानंतर जे बिल आलं, बिल एकदम आम्ही म्हणत होतो मुख्यमंत्र्यांना की उद्या करा, आम्ही जरा बघायला पाहिजे. नाही म्हटले आजच करायचं आहे आम्हाला. तर त्यांनी आग्रह केला आणि त्या दिवशीच आलं. त्यामध्ये त्या बिलामध्ये जे प्रोव्हिजन्स आहेत त्या आम्हाला कमिट केलेल्या गोष्टींपेक्षा वेगळ्या किंवा मूळ बिलातल्याच होत्या, त्या आम्हाला त्यावेळी कळल्या नाहीत. पण आम्हाला त्यांनी चर्चा होण्याच्या आधीच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं यांना की तुम्ही त्या कमिटीमध्ये होता, तर कमिटीमध्ये असाल तर तुम्हाला बोलता येणार नाही. मग बिझनेस ॲडवायझरी कमिटीची मिटिंग अनायसे होती, त्यावेळी त्यांनी कौल आणि शकदरचं पुस्तक काढलं आणि आम्हाला वाचून दाखवलं की जे डिसेंट नोट देतात त्यांनाच फार तर त्यांच्या त्याच्यावर बोलता येईल, अन्यथा अन्यथा त्या बिलावर कमिटीचे मेंबर जे आहेत त्यांना बोलता येणार नाही असं त्यांनी सांगितलं, वाचून दाखवलं. म्हणजे आम्ही सगळे जे होतो प्रमुख, नाना पटोलेपासून आम्ही सगळे, त्यांना बोलता येणार नाही असं त्यांनी क्लिअर केलं. आता प्रश्न असा झाला की त्यानंतर लगेच चर्चा सुरू झाली. मग अभ्यास मी केलेला, यांनी केलेला, आम्ही एकदम रेडी होतो. या सगळे मुद्दे आम्ही काढून ठेवलेले होते आणि दिसत होतं हे, पण त्याला काही आम्हाला बोलायचंच नाही म्हणून सांगितल्यावर मग आम्ही विनंती केली की आम्हाला दोन दोन मिनिटं बोलून द्या. मग आम्ही दोन दोन मिनिटं बोललो. त्यात त्यांनी सांगितलं मेरिटवर बोलायचं नाही, जनरल तुम्हाला काय बोलायचं तर बोला. मग आम्हाला मर्यादा आल्या म्हणून आमच्या पक्षाच्या वतीने रोहित पवार आमदार जे आहेत त्यांना बोलायला संधी मिळाली आणि मग अजून एक दोन तीन जण बोलले, विश्वजित कदम. तर सांगायचा मुद्दा असा की आम्ही सांगितलेल्या तीन मुद्दे का चार मुद्दे त्यांनी ऍक्सेप्ट केले, that is part of the हे ऍक्ट. पण आम्ही सांगितलेल्या अनेक सूचना या त्यांनी ऍक्सेप्ट नाही केल्या आणि त्याचा मी थोडासा उल्लेखही केला की तीन वर्षाची सजा और तीन लाखाचा दंड, मला माहित नाही पण आकडा मागे पुढे होईल, तर ऑर ऑरच्या ऐवजी त्यांनी अँड केलेलं आहे. आम्ही म्हटलं अरे हे ऑर करा, असं करू नका. तर अशा गोष्टी केलेल्या आहेत. आता त्यानंतर आम्हाला त्यांनी हा त्यांना आम्ही त्यांना आम्ही काय केलं, त्यांना आम्ही त्यांना त्यांना आम्ही काय केलं, त्यांना बावनकुळे साहेब महसूल मंत्री त्याचे अध्यक्ष होते, तर त्यांनी अतिशय चांगली मिटिंग कंडक्ट केली आणि आमचे बरेच सगळे ऍक्सेप्ट केलेले होते.
ब्लॅक कॉफी.
ऍक्च्युली ऍक्टमध्ये ते आले नाही. आता त्यामुळे आमचा त्यानंतर गे जसे दिवस गेले ऍक्ट मंजूर झाल्यानंतर त्यावेळी कळायला लागले की या गोष्टी अडचणीच्या होऊ शकतात. मुख्यमंत्र्यांनी वारंवार असं सांगितलेलं आहे आणि मला वाटतं की मुख्यमंत्री स्वतःच सांगतायत की याचा दुरुपयोग होणार नाही. मी सभागृहात भाषण करताना सांगितलं, पीएमएलए ऍक्ट चिदंबरम साहेबांनी आणला आणि पहिली अटक त्यांनाच झाली.
त्याची आठवणी करून दिली, कारण कायदा हा कायम राहतो. पण मुख्यमंत्र्यांनी वारंवार आणि आजही सांगितलं की आमचा डाव्या विचारसरणीच्या लोकांना किंवा इंडिव्हिज्युअल कुणाला किंवा कुणी आंदोलक असतील तर त्यांना या कायद्याअंतर्गत अटक करण्याचा उद्देश नाही. आता ते वारंवार सांगतायत. आता त्यामुळं मग शेवटी कुठंतरी आमची मेजॉरिटी सभागृहातली बघितली तर आम्ही काय ह्याच्या पलीकडे करू शकतो, ते जे शक्य आहे ते आम्ही केलेलं आहे. आता त्यानंतर राज्यपालांच्याकडे आज आम्ही गेलो, त्यावेळी आम्हाला जे मुद्दे शंकास्पद वाटले ते आम्ही राज्यपालांना दिले आणि राज्यपालांना विनंती केली की याचा पुनर्विचार व्हावा, असे आज आम्ही ऍक्ट केलेला आहे. याचा अर्थ बिलाच्या तरतुदीच्या ज्या काही व्यवस्था आम्ही मागणी केलेल्या दुरुस्त केल्या आहेत त्यांनी, पण काही आजही काही समाजातल्या लोकांना वाटतात ते डेट्रीमेंटल आहेत, त्या होता कामा नयेत, असा एक मोठा प्रवाह, विचार प्रवाह समाजात आहे. एकवीस चौदा हजार का काहीतरी बारा हजार ऑब्जेक्शन्स आलेले, त्याचा एवढा गठ्ठा सगळीकडे फिरत होता. पण ते क्लब केलेले हे सगळे अशा प्रकारचे आहेत म्हणून ते सहा का सात गट केलेले त्याचे. पण कन्सर्न लोकांना असं आहे की आंदोलन करता येणार नाही, आंदोलकांच्यावर ही ऍक्शन होईल. पण मुख्यमंत्र्यांनी वारंवार जर स्टेजवर विधानसभेत सांगितलं असेल की we will not use this against any individuals or against any political groups, तर मग मला वाटतं की बघू आता काय त्याचा वापर कसा होतो.
जयंतराव, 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 जयंतराव,
जॉईंट सिलेक्ट जॉईंट सिलेक्ट कमिटीचं तुम्ही बोललात की आपण होता त्याच्यामध्ये, पण ते जसे अँड ऑर तुम्ही म्हटलं ते बदललात परत ते तुम्ही निदर्शनात आणलं त्यांना?
त्याला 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 जोड त्याला जोडून एक
हो, नाही बदललं नाही. त्याचं एक कम्प्लिशन शेवटी आता हे पंचवीस तारखेला शेवटची मिटिंग होती, कारण बिझनेस ऍडवायझरी कमिटी ज्या दिवशी असेल त्या दिवशी ही मिटिंग घेऊ असं ठरलं. मग पंचवीसच्या नोटीस निघाल्या, मी आणि हे पंचवीसला इथं आलो. मी आमच्याबरोबरची एक टीम आहे आमच्या साखर कारखान्याच्या संबंधातल्या इंजिनियर्सची, त्यांना घेऊन मी त्या दिवशी रात्री लखनौला जाणार होतो. म्हणून मी आणि सतेज पाटलांनी मंत्री महोदयांना वारंवार विनंती केली की आजच मिटिंग आहे, आम्ही मुंबईला त्यासाठीच आलोय, पण आमच्या याला काही रिस्पॉन्स आला नाही आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी ती मिटिंग घेतली, त्यामुळं सव्वीसला, त्यामुळं आम्ही हजर राहू शकलो नाही. आणि मग त्यानंतर त्या रिपोर्टनंतर ऍक्च्युली काय दुरुस्त्या केल्यात ह्याही सदस्य म्हणून आम्हाला प्राप्त नाही झाल्या.
नाही नाही प्रश्न जयंतराव, प्रश्न असा आहे, तुम्ही आता म्हणालात तुम्ही आता म्हणालात
सर, हे मॅन्डेटरी नसतं का? मॅन्डेटरी नसतं सदस्यांना, समिती सदस्यांना तो ते बिल अगोदर दाखवावं म्हणून?
असं करता येतं का सर?
एकदा निर्णय पूर्ण झाला, फायनल डिसिजन झाला की त्याचं मिनिट्स तयार होऊन ते संबंधित मंत्र्यांना, सदस्यांना दिले पाहिजेत असं मला वाटतंय. हा, दिले पाहिजेत आणि मग ते बिल सभागृहात मांडायला पाहिजे. आपण उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी आम्ही जी कर्जमाफी दिली ती ते समिती नेमून केली नाही, कारण आम्ही आमच्या पक्षांनी, त्यांच्या इतर पक्षांनी, मित्र पक्षांनी आधीच अभ्यास केलेला होता. त्यामुळं अधिकारी नेमून वेळ काढूपणा करणे म्हणजेच शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणं आहे.
लॉलीपॉप.
सरकार आता नाही, पण सरकार संकटात आलं तर एकोणीसशे दोन हजार एकोणतीसला हे कदाचित कर्जमाफीचा विचार करतील. आता त्यांना काही देणं घेणं नाही आहे सध्या. त्यामुळं आंदोलनाला बसणाऱ्या आता विकलांग लोकांच्यासाठी आज निर्णय जाहीर केला, तुम्ही ऐकला का? त्यांना अनुदानात वाढ केली मला वाटतं. तर आता आपले बच्चू कडू मोर्चा काढतायत, त्यांचा प्रयत्न होता, सगळे तिथं जाऊन त्यांना समर्थन केलं, पण त्यांना देखील शांत करण्यासाठी यांनी समिती नेमली. ॲक्च्युली काम कधीच होणार नाही. आता त्या समितीमुळं जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका पार पडणार आणि समितीचं बघू मग पुढच्या फेब्रुवारी नंतर काय करायचं असं आहे. म्हणून थोडक्यात काय आहे की हे सरकार म्हणजे गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा.